नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर एलसीबीची कारवाई. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरने हुपरी येथील बेकायदेशीररित्या गांजाची विक्री करणारे स्वारक धडक कारवाई करत एक किलो सहाशे ग्रॅम वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत मोहीम मौलुद्दीन मुजावर, वय वर्ष सत्तावीस, राहणार संभाजीनगर, हुपरी, तालुका हातकणंगले या इसमास ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा व विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाईचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर याच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक कार्यरत होते. पोलीस अंमलदार युवराज पाटील व निवृत्ती माई यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हुपरी पोलीस ठाणे हद्दीतील संभाजी माने नगर झोपडपट्टीजवळ उघड्यावर गांजाची विक्री होत असल्याचे समजले. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पक पकडले व तपासणी दरम्यान त्यांच्याकडे गांजा हा अंमली पदार्थ सापडला. पंचायत सक्षम कायदेशीर प्रक्रिया करून त्याने कब्जातून एक किलो सहाशे ग्रॅम गांजा व इतर साहित्य असा एकूण नव्वद लाख एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हुपरी पोलीस करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.